नमस्कार मित्रांनो, सध्या छोट्या पडद्यावर टी आर पीसाठी मोठी चढाओढ सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. झी मराठी, स्टार प्रवाह या वाहिन्यांपाठोपाठ आता कलर्स मराठी वाहिनीने मालिकांबाबत मोठा निर्णय घेतला आहे. सध्या स्टार प्रवाहवरील मालिका सातही दिवस प्रसारित केल्या जात आहे. तसेच झी मराठीवर सुद्धा रविवारी मालिकांचे विशेष भाग पाहायला मिळतात. आता झी मराठी आणि स्टार प्रवाह पाठोपाठ कलर्स मराठी वाहिनीने सुद्धा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. रविवारी सुट्टी आता प्रेक्षकांसाठी अजून खास होणार आहे, कारण आता कलर्स मराठीवरील मालिका रविवारी सुद्धा प्रसारित केल्या जाणार आहेत. कलर्स मराठी वाहिनीवर रविवारी दुपारी आणि संध्याकाळी सुद्धा मालिका पाहायला मिळणार आहे. अशोक मामा दुपारी साडेदोन वाजता तर संध्याकाळी साडेआठ वाजता पाहायला भेटणार आहे. तर आई तुळजाभवानी दुपारी तीन वाजता आणि रात्री नऊ वाजता देखील पाहायला भेटणार आहे. लय आवडतेस तू मला दुपारी साडेतीन वाजता तर रात्री साडेनऊ वाजता पाहायला भेटणार आहे. तर इंद्रायणी मालिका दुपारी एक वाजता, संध्याकाळी सात वाजता, पिंगाग पोरी पिंगा दुपारी साडे एक वाजता तर संध्याकाळी साडेसात वाजता पाहायला भेटणार आहे. तर जय जय स्वामी समर्थ दुपारी दोन वाजता तर रात्री आठ वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मित्रांनो, कलर्स मराठी वाहिनीवरची तुमची आवडती मालिका कोणती आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.